सध्या कोपरगाव शहरात नगर परिषदेच्या वतीने दहा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो दहा दिवसातून एकदा पाणी आणि तेही गढूळ त्यामुळे कोपरगावची जनता पूर्णतः वैतागली आहे गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरातील खडकी समतानगर निवारा सुभाष नगर संजय नगर इंदिरानगर गांधीनगर लक्ष्मीनगर कर्मवीर नगर आयशा कॉलनी हनुमान नगर असे अनेक भागात दूषित पाणीपुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असताना पालिका प्रशासन मात्र पोळे झाक करत असल्याचे चित्र दिसत आहे जलशुद्धीकरणाच्या नावाखाली सर्वसामान्यांनी कर रुपी दिलेले लाखो रुपये खर्च केले जात असताना नागरिकांना शुद्ध पाणी का मिळत नाहीये असाही प्रश्न उपस्थित होतोय दरम्यान या दूषित आणि गाळ मिश्रित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असून या संदर्भात पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांची भेट होऊ शकली नाही

कोणतं पाणी ठेवलं अंड्यामध्ये आजारी पडून राहिले घरपट्टी नळपट्टी कसे भरायला ताबडतोब त्या नाही भरली घरपट्टी नळपट्टी तर कुठे टोकायला येत्या मग आमचे लहान लहान लेकरं आजारी पडून राहिले आम्ही जाराचे पाणी आणून पिऊ राहिले पाच पाच सहा सहा आठवड्याला उड्याला जार आणून राहिले कुठून आणायचे आणि कुठून भरायचे एवढे भारत अन्न सदर मी हनुमान नगर कोपरगावमध्ये राहतो आमच्या भागामध्ये कोपरगाव शहरामध्ये पंधरा साल पाणी त्याच्यामध्ये मी पाणी खूप खराब येत आहे पाणी खराब येते म्हणून आम्हाला रोज जार घ्यावं लागतोय रोज जार घ्यावं लागते लागतोय पण ते परत नाही आम्हाला आणि एवढं पाणी खराब येत आहे की आम्हाला मेडिकलमधून रोज ड्रॉप आणून पाण्यामध्ये टाकावं लागतोय आहे तेव्हा ते पाणी येऊ शकत होतं त्या प्यासारखं आमचं एवढी मागणी आम्हाला फिल्टर पाणी द्यावं नगरपालिकेने आणि पाणी जर एवढी आणि आम्हाला चार दिवसाला पाच दिवसाला पहिले पाणी होत ध्यान नच काय प्रॉब्लेम येतो पाणी एकदम घाणी राहिलं आणि हिरवं पाणी येते आजचं म्हणजे अकरा तेरा तेरा चौदाव्या खराब पाणी पोट दुखू राहिले जुलाभू रा आमचं मान्य आहे आम्हाला पाणी स्वच्छ पाहिजे आठ दिवसाला हे पाणी ते काय आता तरी थोडं बरं मागचं पाणी तर काम आहे हॅलो माझं नाव विलास भालेराव इथं पाणी पंधरा दिवस आड आहे तर पाणी पंधरा दिवस आडमुळं गदूळ पाणी येतंय आमची प्यायची हाल आहे आणि पाणी वापरायला पण भेटत नाही लांब लांब पळावं आहे पाणी खराब येत असल्यामुळे काय येते अडचण बाकी काही नाही त्याच्यात खूप माती येते बस एवढी अडचण आरोग्याला धोका आहे आणि काय मागणी तुमची स्वच्छ पाणी भेटावं हो। बस एवढंच अपेक्षा आहे